नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर येत्या 12 तारखेला आहे चैत्र पौर्णिमा. तर पौर्णिमेनिमित्त आज मी तुम्हाला काही विशेष अशी माहिती देणार आहे. तर कृपया तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोज जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याच्यासोबतच बघा, पौर्णिमा तिथी जी असते तर ती आपल्या कुलदेवीसाठी असते. त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी सुद्धा समर्पित असते. तर आता ही चैत्र नवरात्र सुरू आहे, त्याच्यासोबतच बघा आता चैत्र पौर्णिमासुद्धा आहे. तर त्यामुळे बघा आपल्याकडनं थोडी तरी आपल्या कुलदेवीची सेवा ही घडलीच पाहिजे. कुलदेवीची, कुलदेवतांची सेवा घडली पाहिजे. आता आपण कसं आपल्या गुरूंची सेवा करतो तशीच आपल्या कुलदेवीची, कुलदेवतांची सुद्धा आपल्याकडनं सेवा ही घडलीच पाहिजे. आता बऱ्याच जणांना माहिती नसतं की आमची कुलदेवी कोणती आहे. आपण ज्यावेळेस आहे ना कुलदेवीची, कुलदेवतांची सेवा करतो ना त्यावेळेसच आपले बरेच असे म्हणजे अनेक प्रश्न असतात ना, तर ते सुटले जातात. आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं सहज मिळून जातात. तर बऱ्याच जणांना आहे ना कुलदेवीसुद्धा माहिती नसते की आमची कोणती कुलदेवी आहे. तर तुम्हालासुद्धा जर कोणाला माहिती नसेल तुमची कुलदेवी कोणती आहे तर तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र असेल तिथं जाऊन तुम्ही विचारू शकता. ते सेवा देतात, त्या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवी तुमची कोणती आहे ते तुम्हाला लगेच समजेल. कारण बऱ्याच जणांचा हाच मोठा एक प्रश्न असतो. आपल्या आयुष्यामध्ये काही संकट असतात, दुःख असतात, परत लग्न जमत नसतं किंवा वैवाहिक जीवनामध्ये आपले काही बऱ्याच अडचणी असतात, संतानप्राप्ती नसते, परत आर्थिक टंचाई, आर्थिक समस्या, किंवा तुमच्या घरामध्ये कोणी व्यसन करते किंवा वडिलांचं आणि मुलाचं जमत नाही आहे, म्हणजे सारखी भांडणं होतात, वारंवार तुमच्या घरामध्ये कटकट होते, भांडणं होतात. तर ही सगळी कारणं असतात ना. तर ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये असं काही घडत असेल त्यावेळेस तुम्ही लगेच समजून जायचं की आमच्याकडनं काहीतरी चुकतंय, काहीतरी म्हणजे कोणत्या देवतांची, आपल्या कुलदेवीची, कुलदेवतांची सेवा घडत नाही आहे, त्यामुळं अशा काही समस्या असतात, तर त्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं, असं असतं. त्यामुळे बघा आपण जशी आपल्या गुरूंची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवीची, कुलदेवतांची सुद्धा सेवा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, आपल्या स्वामी महाराजांची करतो किंवा दत्तगुरूंची, जे कोणी तुमचे गुरु असतील तुम्ही त्यांची सेवा करता. पण बघा कसं असतं, तर सर्वात प्रथम आधी आपल्याला कुलदेवीची सेवा करणं महत्त्वाचं असतं आणि कुलदेवतांची, त्याच्यानंतर आपल्याला आपल्या गुरूंची सेवा ही करायची असते. जर तुम्ही कुलदेवीची सेवा करत नसाल, कुलदेवतांची सेवा करत नसाल, फक्त गुरूंची सेवा करताय तर त्या सेवेला काही अर्थ नाही आहे. लक्षात घ्या. हाच एक मोठा गंभीर प्रश्न असतो बऱ्याच जणांचा की त्यांना त्यांची कुलदेवी माहिती नसते. कारण मी माझ्यावरून उदाहरण सांगते, माझे अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. मलासुद्धा माहिती नव्हतं आमची कुलदेवी कोणती आहे. ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेमध्ये आले त्याच्यानंतर मला समजलं की आमची कुलदेवी कोणती आहे, असं असतं. त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्हालासुद्धा कुलदेवी माहिती नसेल तुमची तर तुम्ही माहीत करून घ्या. तर ज्यावेळेस बघा आपण कुलदेवीची सेवा करतो ना त्यावेळेस आपले जे काही अनेक प्रश्न असतात तर ते सुटतात. तर आता चैत्र नवरात्र ही सुरू आहे आणि बऱ्याच जणांनी बघा सेवा केली असेल कुलदेवीची, कोणाकडनं झाली असेल, कोणाकडनं नाही झाली असेल, कोणाला काही प्रॉब्लेम असेल, काही कारणास्तव म्हणजे काही मासिक धर्म, सूतक, विटाळ, आपले काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतात, तर आपल्याला काही वेळेस सेवा करणं आपल्याला शक्य होत नाही अशा वेळेस. तर तुम्हाला मी सांगते आता ज्यांना शक्य झालं नाही, चैत्र नवरात्रीमध्ये सेवा करणं शक्य झालं नाही, त्यांनी सगळी सेवा जरी आपल्या चैत्र पौर्णिमेला जरी केली तरी चालेल. कारण आता चैत्र पौर्णिमा आहे आणि चैत्र नवरात्रीची समाप्तीसुद्धा आहे याच दिवशी. म्हणून तुम्हाला सांगते तुमच्याकडनं कुलदेवीची सेवा ही घडलीच पाहिजे. तर ज्यावेळेस आपण कुलदेवीची सेवा करतो तर त्यावेळेस काय होतं तर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते आणि कुलदेवीचा आपल्या कृपा आशीर्वाद राहतो. आपल्या घरामध्ये सुद्धा अखंड लक्ष्मी वास करत असते, हे याचं कारण असतं. त्यामुळं आपल्याला कुलदेवीची सेवा ही आपल्याला करावीच लागते. तर आता आपण जाणून घेऊया की पौर्णिमा जी आहे तर ती कधी सुरू होते आणि कधी संपते. तर पौर्णिमा जी आहे तर ती 12 तारखेला पहाटे म्हणजे शनिवारी 3 वाजून 22 मिनिटांनी सुरू होते आणि 13 तारखेला पहाटे 5 वाजून 22 मिनिटांपर्यंत पौर्णिमा जी आहे तर ती असणार आहे. तर उद्या तिथीनुसार आहे ना पौर्णिमा जी आहे तर ती 12 तारखेलाच ग्राह्य धरली जाते. तर तुम्हाला मी सांगते आपण जे सत्यनारायण करतो तर ते आपल्याला 12 तारखेलाच करायचं आहे प्रदोष काळामध्ये. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी आपल्याला सत्यनारायण हे करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला म्हणजे 12 तारखेला आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे काय तर सत्यनारायण आपल्याला करायचं आहे. आपण जसं दर महिन्याला पौर्णिमेला करतो तसं घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सत्यनारायण हे करायचं आहे. तर सत्यनारायणची पूजा कशी करायची तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा. तर आपल्याला असं सत्यनारायण करायचं आहे प्रदोष काळामध्येच 12 तारखेला आणि दिवसभरामध्ये तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार तुम्ही आपल्या कुलदेवीची यथाशक्तीनुसार सेवा करू शकता. तर आता आपण सेवा बघूया, आपल्याला सेवा काय करायची आहे. तर बघा आता ज्यांनी चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचे पाठ केले असतील तर अतिशय उत्तमच आहे आणि ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी चैत्र पौर्णिमा आहे तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ तुम्ही करू शकता. तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा एक पाठ करू शकता दुर्गा सप्तशती ग्रंथाचा. तर ज्यावेळेस आपण कुलदेवीची सेवा करतो त्यावेळेस सर्वात प्रथम, सर्वात महत्त्वाची, सर्वात प्रभावी सेवा जी असते तर ती असते दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचे पाठ. कारण दुर्गा सप्तशती ग्रंथ अतिशय खूप प्रभावी आहे. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुम्ही सेवा केली नसेल चैत्र नवरात्रीमध्ये तर आता चैत्र पौर्णिमा आहे तर आता केलं एक तरी पाठ तुमच्याकडनं झालं तरी चालेल. जर तुम्हाला शक्य नसेल ना दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचे पाठ करायला शक्य नसेल तर तुम्ही सिंध कुजिका स्तोत्रमसुद्धा बोलू शकता, ते पठण करू शकता. पण ते किती वेळा करायचं तुम्ही 11 वेळा. बघा आपली नित्यसेवेची जी पोथी आहे ना त्याच्यामध्ये दिलेलं आहे सिंध कुजिका स्तोत्रम, तर ते तुम्ही बोलू शकता 11 वेळा. ज्यावेळेस तुम्ही सिद्ध कुजिका स्तोत्रम बोलता 11 वेळा त्यावेळेस तुमच्याकडनं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ केल्याचं तुम्हाला फळ भेटत असतं.
म्हणून तुम्हाला सांगते, जरी तुम्हाला शक्य झालं नाही दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचा एकतरी पाठ करणं शक्य जर नसेल तर काही हरकत नाही, फक्त तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रम ते पठण करा तरी चालेल. तर सिद्धकुंजिका स्तोत्रम ज्यावेळेस आपण बघा नित्य पठण करतो ना, त्यावेळेससुद्धा बघा आपले बरेच प्रश्नही सुटतात, काही आपल्याला अडचणी येत नाही, कारण त्यावेळेस आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवाही होत असते. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुम्ही करत नसाल तर करायला सुरुवात करा. आणि दुर्गा सप्तशती ग्रंथाची सुद्धा तुम्हाला सांगते सेवा खूप प्रभावी आहे, कारण ज्यावेळेस आपण दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करतो त्यावेळेस आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा ही घडत असते आणि सेवा घडणं कुलदेवीची सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. असं नाही की फक्त आपण स्वामींची सेवा करतो म्हणजे झालं, असं नाही, त्याच्यासोबतच तुम्ही कुलदेवीची कुलदेवतांची सेवासुद्धा करणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासोबतच सर्वात महत्त्वाचा मंत्र तुम्हाला एक जपायचा आहे, तो म्हणजे नवार्णव मंत्र. तर नवार्णव मंत्र कोणता आहे तुम्हाला तर माहितीच आहे, तरी मी तुम्हाला सांगते की बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा नवार्णव मंत्र आहे. तर त्याची तुम्ही माळ जपायची आहे. आकारमाळी जप केला तर अतिशय उत्तम, पण जरी नाही झालं तरी निदान 1 करा किंवा 3 करा, 5 करा, 7 करा किंवा 9 करा. तर आता जप कसा करायचा, तुम्ही कुठे बसायचं, तर बघा तुम्हाला आसन घेऊनच तुमच्या कुलदेवीच्या फोटोसमोरच बसायचं आहे, देवघरासमोरच, आणि तुम्हाला सगळी सेवाही करायची आहे. आणि जरी तुम्हाला बघा नवार्णव मंत्र ज्यावेळेस तुम्ही पठण कराल, जो तुमचा पाठ असेल ना, तर जरी तुम्हाला शक्य नसलं देवीसमोर देवघरासमोर बसून शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये अखंड जरी नवार्णव मंत्र जप केला तरी चालेल. तर दिवसभरामध्ये जर तुम्ही असं नामस्मरण केलं ना कुलदेवीचं, तर तुमच्याकडनं 11 माळी नाही, तुमच्याकडनं जास्त माळी होऊन जातील, तुम्हाला कळणारसुद्धा नाही आणि कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल. त्यामुळं आपल्याला कुलदेवीची सेवाही करायचीच आहे, कारण चैत्र पौर्णिमा अतिशय खूप महत्त्वाची आहे. तर तुम्हाला आता मी ज्या काही सेवा सांगते ना, तर काही वेळ लागत नाही जास्त. आता तुम्ही ज्यावेळेस दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचे पाठ करता त्यावेळेस आपल्याला किती 1.5 ते 1.75 तास लागतो, आणि जे नवीन असतील त्यांना 2 तास लागतात. तर दिवसभरामध्ये तुम्ही फक्त 2 तास काढू नाही शकत का वेळ, सांगा मला. तर तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. बघा, कंटाळ करू नका, आळस करू नका. ज्यावेळेस आपण कुलदेवीची सेवा करतो त्यावेळेसच ते आपल्यावर प्रसन्न होते. जरी तुम्हाला नाही शक्य झालं दुर्गा सप्तशती ग्रंथ पाठ करायला, काही हरकत नाही, तुम्ही डायरेक्ट यूट्यूबला लावून द्या आणि फक्त श्रवण करा तरी चालेल. तर तुम्हाला मी या सेवा सांगते ना, त्याच्यापैकी तुम्हाला जी शक्य होईल ती तुम्ही करा, आणि जरी नाही शक्य होणार तर त्या सेवा तुम्ही डायरेक्ट यूट्यूबला लावून द्या आणि फक्त श्रवण करा दिवसभरामध्ये कधीही तुमच्या वेळेनुसार. तर सर्वात महत्त्वाचं बघा, तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या तरी तुम्हाला या सेवा करायच्या आहे. कुलदेवी तुमची कोणतीही जरी असली तरी दुर्गा सप्तशती ग्रंथ त्याचा पाठ करायचा, नवार्णव मंत्र जपायचा, सिद्धकुंजिका स्तोत्रम बोलायचा, कारण ह्या सगळ्या सेवा आपल्या कुलदेवीच्या असतात.
त्यामुळे तुमची कोणतीही कुळदेवी असली तरी तुम्हाला या सगळ्या सेवा करणं महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि बघा, आता बऱ्याच जणांनी चैत्र नवरात्र होती तर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ हे केले असतील किंवा तुम्ही नसेल केले तर तुम्हाला सांगते काय करायचं. बघा, आता ज्यांनी केले आहेत पाठ, दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ केले, पारायण केलं ना, तर त्यांचं आता चैत्र पौर्णिमेला सांगता येणार आहे, म्हणजे उद्यापन येणार आहे. तर तुम्ही उद्यापन कसं करायचं, तर बघा आपण शारदीय नवरात्रीला कसं आपण पूर्णाचे दिवे वगैरे करतो नाही का, तसं तुम्हाला करायचे आहेत दिवे, पूर्णाचे दिवे करायचे आहेत आणि त्याच दिव्यांनी तुम्हाला आरती घ्यायची आहे कुलदेवीची. असं करायचं, आधी गणपतीची घ्यायची, नंतर आपल्या स्वामींची घ्या, दत्तगुरूंची घ्या, कुलदेवीची घ्या, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही आरती घेऊ शकता. आणि त्याच्यासोबतच बघा अजून एक सेवा आहे, ती म्हणजे दुर्गा स्तोत्र. तर दुर्गा स्तोत्र तुम्ही पठण करायचं आहे, अगदी 2-3 मिनिटंच लागतात, काही वेळ लागत नाही जास्त. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं बोलायचं आहे तेवढं तुम्ही बोलू शकता दुर्गा स्तोत्र. आणि आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची सेवा ती म्हणजे अशी आहे, ती म्हणजे कुंकुमार्चन. तर तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा श्रीयंत्र असेल तरी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर आता कुंकुमार्चन कसं करायचं, फोटोवर कसं करायचं, टाकावर कसं करायचं, श्रीयंत्रावर कसं करायचं, तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा व्हिडिओ. तर आपण ज्या काही सेवा करतो ना छोट्या मोठ्या पौर्णिमेला, तर अशा या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत बघा, कारण चैत्र पौर्णिमा आहे त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा करायचा नक्की प्रयत्न करा. कारण बघा काय होतं, ज्यावेळेस असे विशिष्ट दिन असतात ना, ज्यावेळेस आपण अशी विशेष सेवा करतो त्यावेळेस त्या सेवेचं आपल्याला पूर्ण फळ हे मिळत असतं आणि प्रत्येकालाच आपल्याला असं वाटत असतं की आम्हाला सेवेचं पूर्ण फळ भेटलं पाहिजे. तर तुम्हाला मी आता ज्या काही सेवा सांगितल्या तर ते तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. तर आता तुम्हाला समजलं असेल आणि जरी तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आणि सत्यनारायण करायला विसरू नका. तुम्हाला सांगितलं की 12 तारखेला सत्यनारायण करायचं आहे तर नक्की तुम्ही अवश्य करा. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपले Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.